गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो. मी गोरक्षनाथ अनंत कालेकर, आपला सर्वांचा मित्र, आज तुमच्यासाठी सर्वांसाठी एक गुड न्यूज घेऊन येतोय. मित्रांनो, चाळीशी नंतर प्रत्येकानं आपल्या शरीराचं एक एक बॉडीचं जनरल चेकअप करणं गरजेचं आहे. आरोग्य हीच संपत्ती असं आपण नेहमी म्हणतो आणि खऱ्या अर्थानं जर बघितलं तर आपल्या दारातील जी टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे, या गाडीची जितकी काळजी घेतो, कारण त्याच्या इन इंजिन जे आहे त्याची काळजी घेतो, कारण ऐनवेळी आपल्या प्रवासात कुठंही अडथळा येऊन उपयोगाचं नाही. ज्या पद्धतीनं गाडीच्या इंजिनचं महत्त्व आहे, त्या पद्धतीनं आपल्या शं संपूर्ण शरीरामध्ये आपले हार्ट, आपली किडनी, आपले लिव्हर्स, हे जे या ज्या हे जे पार्ट्स आहेत, हे पार्ट खूप महत्त्वाचे आहेत. आणि या उद्देशातून त्याच्याकडे आपण त्याच्या क्लिनिंगसाठी, किडनी फंक्शनसाठी, हार्ट फंक्शन स्ट्रॉंग होण्यासाठी, पंपिंग कपॅसिटी वाढण्यासाठी आणि आपली लिव्हरची कपॅसिटी स्ट्रॉंग होण्यासाठी, हेल्दी लिव्हर होण्यासाठी आपण काय करतो? तर मित्रांनो, चाळीशी नंतर प्रत्येकानं आपलं जनरल बॉडी चेकअप केलं पाहिजे. आणि आज जर बघितलं तर आज बाहेर अनेक ज्या चाचण्या केल्या जातात त्या सर्वसामान्य व्यक्तीला परवडणाऱ्या नसतात. पण जेव्हा काहीतरी प्रॉब्लेम होतो, आपण दवाखान्यात ॲडमिट होतो, त्यावेळी आपल्याला त्या कराव्या लागतात, त्याला पर्याय नसतो. पण मित्रांनो, अनेक भविष्यातील धोके आपण टाळू शकतो, फक्त आपण ते आपल्याला त्याची लक्षणं दिसण्यापूर्वी एक जनरल चेकअप आपण आपल्या बॉडीचं केलं तर. मित्रांनो, अतिशय स्वस्तामध्ये, कमीत कमी दरामध्ये एक जबरदस्त चेकअपची सिस्टम आपल्या सर्वांच्या समोर आम्ही घेऊन येत आहोत. खरं तर ही सिस्टम खूप जुनी आहे. मित्रांनो, आपल्या बॉडीमध्ये एक अशी टेक्नॉलॉजी आपल्या आपली बॉडी चेकअप करणार आहे, ज्या टेक्नॉलॉजीचं जर बघितलं तर क्वांटम मॅग्नेटिक रिसोनन्स ॲनालायझर असं एक मशीन आहे. त्या एम आर I machine आहे. त्या मशीनच्या माध्यमातून आपल्या बॉडीचे जवळजवळ एकोणचाळीस रिपोर्ट आपल्याला मिळतात, ते सुद्धा कोणतंही रक्त आपल्या शरीरातून न घेता. संपूर्णपणे सर्टिफाईड मशीन आहे, टेक्नॉलॉजी सर्टिफाईड आहे, मान्यताप्राप्त मशीन आहे. आणि या मशीनच्या माध्यमातून मित्रांनो, आपल्याला कार्डिओव्हास्क्युलर, सेरेब्रोव्हास्क्युलर, मेंदू आणि हृदयाशी निगडीत रिपोर्ट मिळतात. त्याच पद्धतीनं बोन मिनरल डेन्सिटी, ऑर्थोपेडिक काही प्रॉब्लेम असतील, बोन मिनरल डेन्सिटीचा रिपोर्ट मिळतो, व्हिटॅमिनचे रिपोर्ट मिळतात, लिव्हर फंक्शनचा रिपोर्ट आपल्याला मिळतो, किडनी फंक्शनचा रिपोर्ट मिळतो, पॅनक्रियाटिकचा रिपोर्ट मिळतो. त्याच पद्धतीने मी जसं म्हटलं, व्हिटॅमिनचे रिपोर्ट्स मिळतात की ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि डी थ्रीसारखा महत्त्वाचा सब्जेक्टसुद्धा आपल्याला कळून जातो की आपल्याला अनेक बॉडीमध्ये अनेक वेळा अनेक समस्या असतात, पण त्याचं मूळ व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि व्हिटॅमिन डी थ्रीशी कनेक्टेड असतं. त्याच्या डेफिशियन्सीमुळे हे होत असतं. हे त्या एकाच रिपोर्टमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतं. त्याच पद्धतीनं प्रोस्टेटचा रिपोर्ट बघायला मिळतो, इंडोक्राईन सिस्टम, अंतस्त्रावी ग्रंथीचा रिपोर्ट पाहायला मिळतो. त्याच पद्धतीनं आपल्याला थायरॉईड सिक्रेशनचा रिपोर्ट हे बघायला मिळू शकतो. तर जवळजवळ एकोणचाळीस रिपोर्ट, सेक्स्युअल काही प्रॉब्लेम असतील त्याच्याही आपल्याला रिपोर्ट्स बघायला मिळू शकतात. जनरली एकाच चेकअपमध्ये आपल्याला संपूर्ण शरीराची तपासणी आपण करून घेऊ शकतो, ते सुद्धा कोणतंही रक्त न देता. दोन मिनिटामध्ये स्कॅनिंग होतं आणि रिपोर्ट आपल्याला दाखवले जातात आणि आम्ही योग्य त्या पद्धतीनं आपल्याशी त्याच्या संदर्भात काउन्सिलिंग करतो. आणि जर आपल्याला जर काही सप्लिमेंट देणं गरजेचं असेल त्या दृष्टिकोनातून, तर केवा कायपो इंडस्ट्रीज एक जबरदस्त कंपनी आहे की ज्या कंपनीचा आयुष सर्टिफाईड प्रोडक्ट्स आहेत, W H O, G M P, kosher certified products आहेत. जबरदस्त रिझल्ट असणारा, हंड्रेड पर्सेंट नॅचरल प्रोडक्ट असणारे आम्ही सजेस्ट करतो. आणि या माध्यमातून आपल्याला आरोग्य हीच संपत्ती जी आहे, ही संपत्ती सांभाळून ठेवण्यासाठी आपल्याला खूप याची मदत होऊ शकते. फक्त अतिशय नाममात्र आणि कमीत कमी दरामध्ये ही तपासणी होते. यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. माझा number double nine double two double six double eight double three, नव्याण्णव बावीस सहासष्ट अठ्ठ्याऐंशी तेहतीस नंबर माझा आपल्याला आहेच. पण केवा कायपो इंडस्ट्रीच्या कोणत्याही डिस्ट्रीब्युटरशी, कोणत्याही शॉपमध्ये आपण संपर्क साधू शकता आणि या फॅसिलिटीचा आपण लाभ घेऊ शकता. कोणत्याही पद्धतीची शारीरिक समस्या असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधून या पद्धतीने केवा कायपोचे प्रोडक्ट्स असतील किंवा सल्ला आपण घेऊ शकता. आणि जर या क्षेत्रामध्ये व्यवसाय म्हणून काम करण्यासाठी आपण उत्सुक असाल तर आपल्यासाठी या ठिकाणी welcome आहे, स्वागत आहे. आपल्याला योग्य ते ट्रेनिंग दिलं जाईल आणि एक चांगला बिझनेस जर तुम्ही तुमच्या परिसरामध्ये करण्याची इच्छा असेल, आयुर्वेदामध्ये काम करण्याची इच्छा असेल तर सुद्धा तुम्हाला या ठिकाणी त्याचं फुल ट्रेनिंग दिलं जाईल, पूर्णपणे माहिती दिली जाईल. त्यामुळं आपल्याला संपूर्ण शरीराची तपासणी करायची असेल किंवा व्यवसाय म्हणून आपल्याला याच्यामध्ये यायचं असेल तर आपल्यासाठी अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपला दिवस आनंदीदायी जावो. धन्यवाद.